आतापर्यंत आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचे मॅक्झिमम 15 भाग पाहिले. आज आपण 16 भाग बघणार आहे. मी तुम्हाला बोललो होतो की 18 भाग आपण घेणार आहोत सिंपल प्रेझेंट टेन्सचा. पहिला, दुसरा, तिसरा असे 16 भाग, 15 भाग झाले. आज 16 भाग आहे. आणि याचा वापर केव्हा करायचा आहे? तर हा simple present tense to be form आहे. व्हर्बल क्वेश्चन, याचे उत्तर येस किंवा नो मध्ये द्यायचे. आणि हा झाला निगेटिव्हमध्ये आहे, निगेटिव्ह. ओके, आता याचं स्ट्रक्चर लक्षात ठेवायचं आहे. am is are पहिले घ्यायचं, ओके, नंतर सब्जेक्ट घ्यायचं, नंतर नॉट घ्यायचं, नंतर ऑब्जेक्ट घ्यायचं. ओके, किंवा am is are आणि नॉट यांना एकत्र केलं, इझंट किंवा आरंट घ्यायचं, नंतर सब्जेक्ट, नंतर ऑब्जेक्ट घ्यायचं. ओके, I साठी नेहमी ॲम वापरायचं. मी तुम्हाला नेहमी सांगितलं की दोघांचं सात जन्मों का रिश्ता आहे, ते कधीही अलग होऊ शकत नाही. ते कुणाच्याही लग्नात गेले, कुणाच्या बर्थडे पार्टीमध्ये गेले, हे दोघीच राहतील. पण इज आणि आर हे नाही कोणासोबत निघून जातील, कधी याच्यासोबत तर कधी त्याच्यासोबत. पण ॲम नाही, ॲम हा कधी आय सोबतच राहील. मग इज हा एक वचन असेल आणि आर हा अनेक वचन असेल. ही गोष्ट कधी लक्षात ठेवायची. ही, शी, इट आणि तुमचं नाव आलं, नेम राधिका हा ना, नेहा असं नाव आलं तर इज वापरायचं. We, you, दे आणि अनेक वचन म्हणजे बॉईज, पीपल असं आलं त्याला आर वापरायचं. किंवा दोन नावं आलं, नेहा आणि राधिका जर असं दोन नावं आले तर आर वापरायचे. ओके, छोटा टेबल आहे, सोपा टेबल आहे, पण बोलण्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं ना, मी प्रत्येक पार्टचं सोपा टेबल आहे, मी तुम्हाला प्रत्येक पार्टचं अलग अलग पार्ट करून शिकवतोय. तुमचा सिंपल प्रेझेंट टेन्स पूर्ण कंप्लीट झाला पाहिजे हा माझा उद्देश आहे. तर बघा याच्या शेवट कसं असणार आहे ते बघून घ्यायचं. आता याचा शेवट बघा, आता याचा शेवट कसं राहणार आहे, शेवट राहील बघा, शेवट राहणार आहे तुमचं नाही, आहे, आहोत, आहात, बरोबर आहे. आता अगोदर आपण होकारार्थी, नकारार्थी, वर्ब क्वेश्चन होकारार्थी पाहिला होता. ओके, जसं आता बघा हे वाक्य मला घ्यायचे की मी डॉक्टर नाही आहे. ओके, मी डॉक्टर नाही आहे आलंय, नाही आहे आलंय. मग आपल्याला ते साधं वाक्य झालं. काय आलंय? साधं वाक्य झालं. आता मला हे वाक्य करायचं असेल तर मी कसं म्हणणार आहे, I am, आणि नाही म्हणजे काय, not, I am not आलं. ओके, आणि मी घेणार आहे a doctor, I am not a doctor आणि शेवटी फुल स्टॉप. पण आपण काय पाहतोय, व्हर्बल क्वेश्चन पाहतोय आपण. जेव्हा व्हर्बल क्वेश्चन पाहणार आहे तर हा जो मी डॉक्टर नाही आहे त्याच्या शेवटी काय येईल, फक्त का घ्यायचा, मी डॉक्टर नाही आहे का. मग जो ॲम असेल ना, ॲम जो हेल्पिंग वर्ब असेल तो एक नंबरला घेऊन टाकायचा. बघा am is are पैकी पहिले घेऊन टाकायचं, म्हणजे हा ॲम एक पहिले घेतला मी, am I not a doctor, आणि शेवटी काय question mark, am I not doctor, मी शिक्षक नाही आहे का, am I not a teacher, मी विचारवंत नाही आहे का, am I not a philosopher. असं वाक्य तुम्ही बनवत जायचे. एम आय not म्हणायचं, am I not, am I not. Okay, आता समजा याला ॲम आणि नॉटचे शॉर्टकट तुम्हाला माहिती आहे, आरंट म्हणतात किंवा काही लोक एंट म्हणतात ऍडव्हान्स मध्ये. आता समजा तुम्हाला शी वापरायचं असेल, शी, समजा आता एक वाक्य घेऊ आपण, दुसरं वाक्य, ती शिक्षिका नाही आहे. आता हे वाक्य बरोबर आहे. आता ती शिक्षिका नाही आहे, तर तुम्ही काय म्हणणार? ती म्हणजे शी. शीला का वापरतो आपण? इज वापरते. शी इज म्हटलं, ओके. आणि नाही म्हणजे काय? Not. She is not घेतलं. आणि शिक्षिकाला काय म्हणतो आपण? टीचर म्हणतो. She is not a teacher. पण आता याला साधं वाक्य. आता आपल्याला व्हर्बल क्वेश्चन करायचे. शेवटी फक्त आपल्याला काय वापरायचे? का वापरायचे. का मग कसं झालं ते वाक्य? ती शिक्षिका नाही आहे का? मग आपण काय करणार व्हर्बल क्वेश्चन मध्ये? हा जो इज ना, इज तो पुढे घेऊन टाकायचा. म्हणजे कसं घेईल? Is she, काय? Is she not, नंतर काय यायचंय तुम्हाला? Teacher. Is she not a teacher? आणि शेवटी क्वेश्चन मार्क. किंवा याला तुम्ही काय करायचं? इज आणि नॉटला काय करायचं? एकत्र करायचं. तर तुम्ही काय करणार? Isn't she. काय म्हणणार तुम्ही? Isn't she a teacher? आणि शेवटी काय? क्वेश्चन मार्क घ्यायचा. आणि याचं उत्तर नेहमी तुम्हाला येस किंवा नो मध्येच द्यायचे, जास्त पूर्ण वाक्यात उत्तर द्यायची गरज नाहीये. तुम्हाला म्हणायचं ती लेखिका नाही आहे का असं म्हणायचंय, तर तुम्ही काय म्हणू शकता? Is she not a writer किंवा isn't she a writer? तो विचारवंत नाही आहे का? नाही आहे का आलाय, तर तुम्ही काय म्हणणार? Is he not a philosopher किंवा isn't he philosopher? आणि जर समजा मी म्हटलं तर I am not म्हणायचं, आणि समजा तो म्हटलं तर is he not किंवा इजंट. आणि समजा नेहा आलं, समजा नेहा शिक्षिका नाही आहे का, शिक्षिका नाही आहे का, तुम्ही काय is Neha not a teacher किंवा isn't Neha a teacher? समजा इथं मी समजा आर घेतला असता, समजा यू आर म्हणजे तुम्ही आहे, you R not म्हणजे तुम्ही नाही आहात. तुम्हाला म्हणायचंय तुम्ही डॉक्टर नाही आहात का, तर आर यू म्हणायचं. बघा, हा जो आर आहे, आर कुठे घ्यायचा, नंतर यू घ्यायचं. बघा, are you not a doctor किंवा aren't you doctor? आता आम्ही डॉक्टर नाही आहोत का? मी एक वाक्य घेतो म्हणजे तुम्हाला लवकर समजेल. आता बघा, हे वाक्य आम्ही विद्यार्थी नाही आहोत. आता हे साधं वाक्य आहे, ओके. अफर्म, हे साधं वाक्य आहे, हे क्वेश्चन नाहीये. आपण काय करू? याला साधं करू. आम्ही म्हणजे वी, वीला काय वापरतो आपण? आर. We are not, एवढं घेतलं. काय नाही तर आम्ही विद्यार्थी, तर आम्ही काय घेणार? We are not student. आणि त्याला काय लावायचं? एस लावायचं. इथं अ वापरायची गरज नाही, कारण ते अनेक क्वेश्चन आहे. आता याला मला व्हर्बल क्वेश्चन करायचं असेल तर आम्ही विद्यार्थी नाही आहोत, त्यांना शेवटी फक्त काय करायचं? तुम्ही का वापरा, आम्ही विद्यार्थी नाही आहोत का, तर मग हा आर ला काय करायचं? पुढे घेऊन टाकायचं. म्हणजे कसं येईल मग? Are we not students, are we not student? आणि शेवटी काय? Question mark. आणि समजा तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने करायचंय, हा आर आणि नॉटला एकत्र केलं तर कसं होऊन जाईल? Aren't we students? आणि शेवटी काय? क्वेश्चन मार्क घ्यायचं. संपलं. म्हणजे अनेक क्वेश्चन आला तर स्टुडंट घ्यायचंय. ओके. तुम्हाला म्हणायचं राधिका अमेरिकेचे नागरिक नाही आहे. आता राधिका नाव आलंय, लक्षात ठेवा, नाव आलंय तर आपलं काय यायचं? इज घ्यायचं नाही. आता मग हे वाक्य कसं आहे? राधिका अमेरिकेचे नागरिक नाही आहे का? तुम्ही कसं घेणार? इज Radhika, is Radhika not citizen of America किंवा isn't Radhika a citizen of America घ्यायचं आहे. समजा मी या ठिकाणी घेतलं असं, तू अमेरिकेचा नागरिक नाही आहे का? मग आता तू आलाय तर आपण तुला काय घेतो? Are. Are you not citizen of America किंवा aren't you a citizen of America घ्यायचे. समजा आम्ही आलो, आरंट we किंवा आर we not असं घेऊ शकता तुम्ही. Aren't we citizens of America? समजतं तुम्हाला मी काय होतोय? कोणते वाक्य घ्या, फिलॉसॉफर घ्यायचं असेल तुम्हाला तर are you not philosopher किंवा आरंट you philosopher. आता तुम्हाला म्हणायचं असेल तुझे वडील सुतार आहे का? आता हे वकारार्थी वाक्य, तुझे वडील सुतार आहे का, हे वकारार्थी वाक्य तुम्ही करा is your father. आता वडील एकच असतं म्हणून आपण इज घेणार आहे. Is your father a carpenter, हे वकारार्थी. आता मला नकारार्थी करायचे, कसं म्हणणार? तुझे वडील सुतार नाही आहेत का? तर तुम्ही करणार is your father not a carpenter किंवा isn't your father carpenter. समजा तुम्हाला म्हणायचं तो सोनार नाही आहे का? तो सोनार नाही आहे का? Is he not a goldsmith किंवा isn't he goldsmith. तो कंजूस नाही आहे का? Isn't he a miser किंवा is he not miser. तुम्ही काही करू शकताय. ती दयाळू नाही आहे का? Is she not kind किंवा isn't she असं तुम्ही वापरू शकताय. अतिशय सोपा टेबल होता. तुम्ही जर कधी मागची सिम्पल प्रेझेंट टेन्स पाहिली नसेल तर पहिल्यापासून बघा, म्हणजे तुम्हाला सर्व टेबल समजतील. मी नेहमी सांगतो की ज्यावेळेस तुम्हाला ॲडव्हान्स शिकायचे असेल, मग ॲडव्हान्स शिकताना तुमच्याकडनं चुका खूप कमी होतील. मग एक आयडिया करतो, मी तुम्हाला काही वाक्य देतो सोडवण्यासाठी, तुम्ही मला वाक्य लिहून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मी त्याचा नक्की रिप्लाय देईल. तुम्हाला काही वाक्य देतो, हे चार वाक्य तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सोडवा, मी त्याचा नक्की रिप्लाय देईल. पहिलं वाक्य बघा, तो लोहार नाही आहे का? लोहारला म्हणता blacksmith, blacksmith, okay, blacksmith. ते वाक्य तुम्ही मला करून दाखवायचं. ओके, तिचे वडील जबाबदार नागरिक नाही आहेत का? जबाबदार नागरिकला म्हणता रिस्पॉन्सिबल सिटीजन. तुम्ही बस स्टँडवर नाही आहात का? बस स्टँडवर म्हणायचं असेल तर ॲट the bus stand म्हणायचं. आणि ती घरी नाही आहे का? ॲट होम म्हणायचं. बाकीचे तुम्हाला कसं वापरायचे, कशामध्ये वाक्य करतात मी तुम्हाला मगाशी सांगितलंय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, तुम्हाला वाटतं की तुमच्यासाठी हा व्हिडिओ किंवा येणारे व्हिडिओ उपयोगी असतील, तर नक्की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटतील. कारण आपल्याला अजून ॲडव्हान्स शिकायचे आहे, कारण ॲडव्हान्स शिकण्यासाठी तुमचं बेसिक पक्क पाहिजे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you very much.